शिंदे शिवसेनेचे जिल्हा प्रमुख कुंडलिक खांडे यांचं मुंडे समर्थकांनी कार्यालय बीडमधलं फोडलेलं आहे. ही एक एकंदरीत महत्त्वाची अपडेट आहे. कुंडलिक खांडे यांची एक क्लिप व्हायरल झाली होती. त्यामध्ये तिघंजण चर्चा करत असताना पंकजा मुंडे यांना पाडण्यासाठी नेमकं त्यांनी काय काय केलं, 376 बूथवरती बजरंग सोनवणे यांना मदत कशी केली, पैसा कसा पुरवला, धनंजय मुंडे यांच्या बाबतीमध्ये सुद्धा कुंडलिक खांडे यांनी वादग्रस्त शब्द वापरलेले आहेत, वादग्रस्त भाषा वापरलेली आहे. एकंदरीतच त्यानंतर मुंडे समर्थकांमध्ये कुंडलिक खांडे यांच्याविषयी तीव्र संताप व्यक्त केला गेला. सोशल मीडियावर हा तीव्र संताप व्यक्त झाला. त्यानंतर मात्र त्यांचं बीडमधील संपर्क कार्यालय मुंडे समर्थकांनी, भाजपच्या किंवा महायुतीच्या कार्यकर्त्यांनी फोडलेलं आहे. यामध्ये बरंचसं नुकसान झालेलं आहे. एकंदरीतच हे कार्यालय हे मुंडे समर्थकांचा रोष आहे, मुंडे समर्थकांचा संताप आहे. कारण या क्लिपनंतर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये या क्लिपची चर्चा झालेली आहे. बीड जिल्ह्यामध्ये राजकीय मोठा एक भूकंप किंवा धमाका झालेला होता की पंकजा मुंडे यांना त्यांच्याच महायुतीच्या घटक पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी किंवा जिल्हास्तरीय पदाधिकाऱ्यांनी धोका कसा दिला. त्यानंतर हा वाद पुढं आला, हा चर्चा पुढं आली आणि त्यानंतर मुंडे समर्थकांनी कुंडलिक खांडे यांचं हे कार्यालय फोडलेलं आहे. नेमकं या कार्यालयामध्ये काय काय झालं किंवा काय काय प्रकार घडलेला आहे हे समोर आपण पाहू शकता. काचा फोडलेल्या आहेत, खुर्च्या फोडलेल्या आहेत, बरंचसं या ठिकाणी नुकसान केलेलं आहे आणि आपला संताप या ठिकाणी मुंडे समर्थकांनी व्यक्त केलेला आहे. कारण पंकजा मुंडे यांचा हा निसटता पराभव होता. पंकजा मुंडे या 6553 मतांनी पराभूत झाल्या होत्या. जर महायुतीच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी चांगलं काम केलं असतं तर निश्चितच पंकजा मुंडे या विजय झाल्या असत्या, असं समर्थकांचं त्यांच्या म्हणणं आहे. त्यामुळं कुठंतरी कुंडलिक खांडे, शिवसेनेचे जिल्हाप्रमुख कुंडलिक खांडे यांचा खरा चेहरा समोर आल्यानंतर कार्यकर्त्यांनी आपला रोष या ठिकाणी व्यक्त केलेला आहे आणि त्यांचं कार्यालय फोडलेलं आहे. त्यामुळे एकंदरीत सध्या बीडमध्ये एक तणावाचं वातावरण आहे. कार्यकर्ते पूर्णतः संतापलेले आहेत, रागामध्ये आहेत, असं एकंदरीत चित्र आहे. त्यामुळे यावेळी कुंडलिक खांडे यांचं येणाऱ्या काळामध्ये राजकीय नुकसान होईल असंही म्हटलं जात आहे. त्यांच्या जिल्हाप्रमुख पदावरती गदा येऊ शकते असंही म्हटलं जात आहे. त्यामुळं एकंदरीतच पुढं काय होतं या बाबतीमध्ये आपण लक्ष ठेवून आहोत. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार. Maharashtra Today या चॅनलला सबस्क्राईब करा.